जय हिंद. मी विरारचा मुलांचा डॉक्टर हेमंत जोशी. खूप महत्त्वाचं नवीन सांगत आहे. हा माझा दादा आहे. याला नेहमी सर्दी खोकला असतो आणि लवकर थकतो. तर मी म्हटलं, याला दम आहे का? तर कसं तपासतात? त्याला पीक फ्लो मीटर म्हणतात. आपण हवा घ्यायची आणि जोरात फुंकायची, तर ही काडी वर जाते आणि किती लिटर हवा सोडली असं दिसते. तर एका श्वासामध्ये यांनी पहिल्या वेळी 217 लिटर्स हवा सोडली, बरोबर. आणि आम्ही फुग्यात टाकायला सांगितली, तर फुग्यामध्ये त्यांनी 1700 मिलीलिटर म्हणजे 1.7 लिटर हवा या फुग्यामध्ये आहे. आठवीतला मुलगा फुग्याच्या आकाराने किती लिटर हवा सांगू शकतो, त्याचं गणित आहे. मग नंतर आम्ही त्याला हे नेब्युलायझरने औषध दिलं, वाफ दिली आणि वाफ दिल्यावर त्याची श्वासनळी उघडली असेल. त्याने परत पिकफ्लोमेट्री केली, तर पहिले त्यांनी 217 लिटर हवा सोडली होती, आता 249 लिटर सोडली, म्हणजे 250 लिटर, 25% फरक पडला. मग त्यांनी फुगा फुगवला, तर त्याला 2.1 लिटर, 2100 मिलीलिटर हवा त्यांनी सोडली. पहिले 1.7 होती, त्यात पण 25% फरक पडला. म्हणजे आम्हाला कळलं की त्याची श्वासनळी लहान झाली होती, ती औषधाने उघडली, ती औषधाने उघडली म्हणून त्याला बरं वाटलं, म्हणजे याला दम्याचा आजार आहे. तर हे कोणीही फुगे घेऊन आपल्या घरी करू शकेल. मग याची आई म्हणे की अरे, मला पण असा त्रास होतो, माझं बघतात का, मला पण लवकर थकवा येतो. मग आम्ही तिचं पाहिलं, तर ताईंनी पीकफ्लोमेट्री केली, तर याच्यामध्ये पहिल्या वेळा 210 लिटर हवा आली आणि फुग्यामध्ये 0.9 लिटर हवा त्यांनी एका श्वासात सोडली. मग नंतर आम्ही त्यांना औषधाने वाफ दिली आणि परत तपासला, तर त्यांचा पीक फ्लो PFR 210चा 349 झाला आणि फुग्यामध्ये पहिले जी 900 होती ते 1200 मिलीलिटर म्हणजे 1.2 लिटर हवा त्यांनी भरली. 25% त्यांची श्वास क्षमता सुधारली आणि निदान झालं की दोघांना दम्याचा त्रास आहे आणि त्यांनी दम्याचं औषध घ्यायला पाहिजे. आपण घरी कसं करू शकू? तर साल्ब्युटामॉल 2 मिलीग्रामची गोळी दुकानात मिळते. समजा खोकल्याचा त्रास आहे, साल्ब्युटामॉलची गोळी जिभेखाली ठेवून द्या, ती विरघळते आणि अर्ध्या तासाने बघा, तुम्हाला बरं वाटलं तर तुम्हाला दम्याचा त्रास होता. किती बरं वाटलं? तर गोळी ठेवायच्या पहिले लांब श्वास घ्या आणि 1 ते 100 आकडे मोजा किंवा सेकंद काट्याला तुम्ही मोबाईलमध्ये तुम्ही सेकंद काटा चालू करा आणि ते तिचे आकडे येतात 1, 2, 3, 4 असं तुम्ही मोजा किती सेकंद मोजतात. आणि मग नंतर गोळी ठेवल्यानंतर अर्ध्या तासाने परत मोजा. ते जर वाढलं, त्याचा अर्थ तुमची श्वासनळी लहान झाली होती आणि तुम्हाला दम्याचा त्रास आहे आणि मग तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता किंवा फुग्याने करू शकतात किंवा नुसतं आकडे मोजून पण करू शकतात. तर हे करा, कारण की खूप लोकांना दम्याचा त्रास आहे. त्यांना फक्त खोकल्याचा त्रास होतो, खोकला लांबतो आणि त्यांना दमा आहे त्यांना माहीत नाही, म्हणून ते औषध घेत नाही आणि म्हणून आयुष्य कमी आहे आणि खराब आहे.
तर आपण हे सगळ्यांना सांगूया आणि सगळ्यांना छान करूया. बघा, हवा जर कमी मिळाली ना तर त्याच्या मेंदूचं काम खराब होतं आहे, स्नायूचं काम खराब होते आणि आयुष्य खराब होतं आहे. आपण थकून जातो. सो दमतो तो दमेकरी. जे जे लवकर दमतात ना त्यांनी हे करायला पाहिजे. सगळ्यांना सांगा. जय हिंद. डॉक्टर हेमंत जोशी, विरार.